बघ बघ, बाहेर तो रेडा चाललाय. ए आण आण त्या रेड्याला इकडं. त्याचं नाव देखील ज्ञानात आहे. मग त्याचा आणि तुझा आत्मा एकच का?
होय, एकच आत्मा सर्व रूपाने नटला आहे. त्याचा आणि माझा आत्मा एकच आहे.
हा, असं? मग फोड बघू त्याला तुझ्यासारखी वाचा. अरे रे, आण त्या रेड्याला इकडं. चला चला, फोड बघू त्याला वाचा.
बघू याला वाचा.
फोड.
ओम सहस्र रेखा पुरुखा.
हा हा, तोंड बंद कर अगोदर. वेद म्हणण्याचा तुला मुळीच अधिकार नाही.
का?
आमची तुला आज्ञा आहे, वेदातलं एक अक्षर तू उच्चारू नकोस.
परमेश्वराची प्रार्थना करण्याचा अधिकार सगळ्या जीवांना आहे. ओम सहस्र रेखा पुरुखा सहस्राक्षात सहस्रपात.
अग्निमीळे पुरोहितां यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम् अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीड्योतनैर्ता सदेवाम् एह वक्षति.